भाजपच्या बैठकीत फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यावरून माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी चांगलाच हल्लाबोल केला. उपमुख्यमंत्री ठोकाठोकीची भाषा करतात असं वक्तव्य त्यांना शोभणारं नाहीये. ईडीच्या भीतीचं मॉडेल आता चालणार नाहीये. त्यांना यावर काही वाटत असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असा हल्लाबोल Prithviraj Chavan यांनी केलाय. विधानसभेला महायुतीचा पराभव निश्चित आहे असंही त्यांनी म्हटलंय. साताऱ्यातील पत्रकार परिषदेत Prithviraj Chavan बोलत होते.
सत्तेचा दुरुपयोग केला, इलेक्शन कमिशनचा दुरुपयोग केला, आता प्रत्यक्ष ठोकाठोकीची भाषा देवेंद्र फडणवीस बोलतायत. ही राज्याच्या गृहमंत्र्याला शोभत नाही. इलेक्शन कमिशन याची काही नोंद घेईल का नाही मला माहिती नाही, कधीच घेणार नाही, कारण इलेक्शन कमिशन मोदींनी कायदा बदलून आपल्या सोयीची माणसं तिथे बसवलेली आहेत. परंतु जनतेने याची नोंद घेतली पाहिजे आणि जर थोडीशी लाज लज्जा असेल तर देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि दहशत निर्माण करायची आणि पक्षांतर करायला लावायचं हे आता मॉडेल चालणार नाही. लोकसभेमध्ये लोकांनी हे मॉडेल उधळून लावलेलं आहे. तर विधानसभेमध्ये याच्यापेक्षाही गंभीर निर्णय लागतील.
Zee twenty-four Taas.